विठ्ठल रुक्मिणीच्या चरणावर नतमस्तक होऊन, महाराजांच्या चरणावर नतमस्तक होऊन तुम्हा सर्व सत्संग परिवाराला माझा हरिओम. आजचा माझा विषय आहे तरुण. तरुण हा शब्द उच्चारण केला की सर्वात प्रथम डोळ्यासमोर येतात छत्रपती शिवाजी महाराज. महाराजांनी लहानपणापासूनच तलवारींशी आणि ढालींची मैत्री केली होती. सह्याद्रीच्या कणाकणापासून ते दिल्लीच्या तख्तापर्यंत मजल मारणाऱ्या या शूरवीरांचे चार ओव्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करते. 65 किलोची तलवार वाकवतात त्यांचं नाव येसाजी. 1000 शत्रूंशी युद्ध लढतात त्यांचं नाव बाजी. स्वतःचा जीव धोक्यात घालून स्वामीचा प्राण वाचवतात त्यांचं नाव जिवाजी. आणि या सगळ्यांना एकत्र आणून घडवतात त्यांचं नाव छत्रपती शिवाजी, त्यांचं नाव छत्रपती शिवाजी. महाराजांचं नाव घेतलं की मला कळतं की तरुण कसा असावा. तरुण हा शब्द ऐकला की डोळ्यासमोर येतात जगाला जगण्याचा संदेश देणारे, श्री ज्ञानेश्वरीची निर्मिती करणारे श्री संत ज्ञानेश्वर महाराज. जे 16वं वर्ष धोक्याचं मानलं जातं त्याच वयात, त्याच 16व्या वर्षाच्या वयात श्रीमद ज्ञानेश्वरी पारायणाची निर्मिती करतात आणि जगाला जगण्याचा संदेश देतात. त्या ज्ञानोबारायाकडे पाहिलं की मला वाटतं की तरुणपण कसं असावं. तरुण हा शब्द काढला की डोळ्यासमोर येतात भारतावर जीवापाड प्रेम करणारे, देशावर जीवापाड प्रेम करणारे, देशासाठी जीव देणारे सुखदेव, भरतसिंग, भगतसिंग, राजगुरू यांच्याकडे पाहिलं की मला वाटतं की देशभक्ती कशी असावी आणि तरुणपण कसं असावं. तरुण हा शब्द काढला की मला डोळ्यासमोर दिसतात स्वामी विवेकानंद. त्यांचं जीवन, त्यांचा विचार, त्यांचे आचार हे सांगतात की तरुणपण कसं असावं. स्वामी विवेकानंदाच्या दृष्टिकोनातून एक तरुण कसा होता, ज्याचा देह उच्च आहे, ज्याचा प्रेमळ असा स्वभाव आहे, ज्याचा देह उच्च आहे, ज्याचा प्रेमळ असा स्वभाव आहे, ज्याचं चारित्र्य शुद्ध आहे आणि माणुसकी हेच ज्याचा कुळ आहे, तो होता तरुण. आज तो तरुण आहे का? प्रश्नच आहे. तरुण हे वेग 18 ते 25 हे नाही, तर तरुण म्हणजे प्रबळ इच्छाशक्ती, काम करण्याची जिद्द आणि सदा ॲक्टिव्ह आणि पॉझिटिव्ह असणं. मी तर म्हणते की महाराज आजही तरुणच आहेत, कारण जे वयाने आणि शरीराने वृद्ध असले तरी विचाराने मात्र ते आजही तरुणच आहेत. आणि एक दृष्टांत सांगण्याचा प्रयत्न करते की रस्त्यामध्ये एकदा एक दगड पडला होता. तिथून एक लहान मुलगा त्या दगडाच्या समोरून गेला, पण त्याने त्याच्या बाबतीत काहीच विचार नाही केला. त्याला ते विचार करण्याची क्षमता नव्हतीच. तिथूनच एक म्हातारी व्यक्ती गेली, वृद्ध वयोवृद्ध.
त्यांना विचार आला की हा दगड रस्त्यात आहे, जर समोरून गाडी स्पीडमध्ये आली तर अपघात होऊ शकतो, ॲक्सिडेंट होऊ शकतो, असं त्यांच्या विचारात आलं. पण ते कृती करू शकत नाहीत कारण वयोवृद्ध आहेत. फक्त हे एक तरुणच करू शकतो. तरुण विचारही करू शकतात आणि कृतीही करू शकतात. म्हणून तरुणांनी आपलं तारुण्य कुठे योग्य पद्धतीने वापर करावं हे खूप महत्त्वाचं आहे. आणि आजचे आमचे तरुण आहेत ना, हे हाय प्रोफेशनल झालेले आहेत, हाय फॅशनेबल झालेले आहेत. त्यांना बनियनला भोकडं पडलेला बाप आणि चुलीसमोर घाम गाळणारे आईपेक्षा सुद्धा जास्त अभिनय विनोद करणारे हिरो हिरोईन्स आवडायला लागलेले आहेत. आजचा तरुण मोबाईलमध्ये इतका व्यस्त झालेला आहे की त्याला समोरचा व्यक्ती काय बोलत आहे हे सुद्धा लक्षात राहत नाही. आजचे सगळे तरुण ऑनलाईन आल्यामुळे माणुसकी ही ऑफलाईन गेलेली आहे. म्हणून तरुण बांधवांना आणि बहिणींना सांगणं एवढंच आहे की जे आपलं हे वय आहे याच वयाला आपण योग्य मार्गात लावण्याचा प्रयत्न करू आणि सामाजिक कार्यामध्ये मदत करू. धन्यवाद.